महिला सेवेकरींनी स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचं. पुरुष सेवेकरी असतील तर अष्टगंध लावून घ्यायचं.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रास्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसतनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. पहिल्या तीन नावाला पाणी प्राशन करायचे. डाव्या हाताने उजव्या हातावर घ्यायचं आणि एक नाव घेतलं की प्राशन करायचं, असं तीन वेळा करायचं आणि दुसऱ्या दोन नावाला सरळ हाताने पाणी तामणात सोडायचं. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. सरळ हाताने तामणात सोडायचं. ओम विष्णवे नमः. प्राणायाम करायचे.
उजव्या हाताच्या मधल्या दोन बोटांनी म्हणजे अनामिका आणि मधल्या बोटाने डावी नाकपुडी बंद करायची. उजव्या नाकपुडीने श्वास आत घ्यायचा. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची. मनातल्या मनात गायत्री मंत्र बोलायचा आणि मग डाव्या नाकपुडीवरचे दोन बोटं काढून डाव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडायचा आणि मग उजव्या हाताची पाचही बोटे आधी उजव्या कानाला, नंतर डाव्या कानाला, नंतर तोंडाला लावून घ्यायची.
ओम भुव ओम स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुव स्वरोम. त्या त्या देवतेचं स्मरण करायचंय. श्रीमन्महागणाधिपते नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री इष्टदेवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री आदित्यादिव नवग्रहदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. श्री एतद् कर्म प्रधान श्रीमन्महागणपती देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. संकल्प सोडायचा आहे आता. उजव्या हातात पाणी घ्यायचंय, त्याच्यात थोडं एक दोन अक्षता टाकायच्या आहे आणि एखादं फूल वगैरे किंवा पाकळ्या टाकायच्या आहेत आणि संकल्प बोलायचा आहे माझ्या मागे मोठ्याने. मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थ.
मम श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थ.
आपल्या गोत्राचं नाव घ्यायचंय, माहित नस गोत्र शर्माणाम अहम अस्माकं मम कुटुंबानां विद्या विनय ऐश्वर्य ज्ञान विजय समस्त शुभफल प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक विहितम भाद्रपद शुक्ल चतुर्थी निमित्त पार्थिव श्री गणेश देवता प्राण प्रतिष्ठापन पूर्वक पंचोपचारे पूजनम अहम करिष्ये.
वशिष्ठ गोत्र शर्मा अहम अस्माकं मम कुटुंबानां विद्या विनय ऐश्वर्य ज्ञान विजय समस्त शुभफल प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहितं भाद्रपद शुक्ल चतुर्थी निमित्त पार्थिव श्री गणेश देवता प्राणप्रतिष्ठापन पूर्वक पंचोपचारे पूजनम अहम करिष्ये.
काही बोलायचं असेल तर बोलायचं आणि सरळ हाताने पाणी तामणात सोडून द्यायचं. अजून एक पाणी, हातावरून एक चमचा पाणी.
आता काय करायचं, आसनाला नमस्कार करायचा. आपण बसलोय ना, असं आसनाला नमस्कार करायचा आणि 10ही दिशांना नमस्कार करायचा. 10 दिशा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, मधल्या 4 दिशा, वरती आणि खाली. पूजेचा जो कलश घेतलाय ना आपण, त्या कलशामध्ये गंध, अक्षता, फूल, दुर्वा, हळद, कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. नाही तो श्री कलश देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. आता काय करायचंय, जो आपण शंख ठेवलाय ना, त्यातलं थोडंसं पाणी असं शिंपडून द्यायचंय आणि कलश शंख धुवून जागेवर ठेवायचंय भरून, आणि त्याला अष्टगंध, फूल आणि तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्र व्हायचंय, अक्षता नाही व्हायचं. हे शंखदेवते, आमच्या पूजेसाठी तुझे सहकार्य असावे म्हणून तुझे स्मरण करून आम्ही गंध, फुले, तुळशीपत्र वाहत आहोत.
देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंध, पुष्प, तुलसी पत्राणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि.
लावायचं. घंटा पण सेम घंटा धुवून घ्यायची आहे आणि तिथे ठेवायची त्या बाजूला, बाप्पाच्या उजव्या बाजूला, इथे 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 घंटा धुवून ठेवायची पुसून जागेवर आणि त्याला पण अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता, फुल व्हायचे.
आगमार्थे तु देवानां गमनार्थे तु राक्षसां कुरु घंटे वरमनादं देवता आवाहन लक्षणं. श्रीघंटदेवताये नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. घण्टानादं कुर्यात्.
आता प्रज्वलित निरंजन आहे ना, त्याला आपण नाही करायचं.
श्रीदीपदेवताये नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्प हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि.
सेम करायचं, हळद, कुंकू, अक्षता. हां हां, वर लावलं तरी चालेल. वात थोडीशी बारीक करून हा ठेवते. त्याचं पूजन करायचं. हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, फूल. आता काय करायचं, शंखातलं थोडं पाणी बोटं बुडून घेतलं तरी चालेल, थोडंसं पाणी त्या कलशात घ्यायचं, असं बोटं बुडून घेतलं तरी चालेल, त्याच्यात टाकायचं आणि त्यातलं पाणी सगळं अंगावर किंवा इथे पूजेचं जेवढं साहित्य आहे ना त्याच्यावरती बोटाने शिंपडायचं, बोटानेच शिंपडायचं असं, हो, सगळीकडे शिंपडायचं पूजेच्या साहित्यावर वगैरे. आता पूजेचं ते साहित्य सरकून दिलं तरी चालेल. आता आपल्याला अभिषेक करायचा आहे बाप्पांचा. हां, साईडला ठेवून दे, साईडला ठेवून दे पलीकडे. आता काय करायचं, बाप्पांचे डोळे आहेत ना, त्यांना थोडंसं दुर्वाणी तूप लावून घ्यायचं.
आता काय करायचं, एक वेळा श्री गणपती अथर्व शीर्ष बोलायचं आणि तोपर्यंत पाण्याने अभिषेक करायचा. म्हणजे थोडंसं पेल्यात पाणी घ्यायचं आणि दुर्वाने थोडं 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 पाणी बाप्पांच्या मूर्तीवरती शिंपडत राहायचं. एकच वेळा श्री अथर्व शीर्ष घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बाप्पांचं पंचोपचारी पूजन करायचं, म्हणजे अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता, फूल, हार घालायचा, धूप आणि दीप ओवाळायचं. नंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा बाप्पांना. त्यानंतर आरती करायची बाप्पांची, मंत्रपुष्पांजली घ्यायची आणि एक पळीभर पाणी सांगते प्रित्यर्थ तामणामध्ये सोडायचं आणि क्षमा प्रार्थना घ्यायची. झाली मग आपल्या बाप्पांची स्थापना.